गुड मॉर्निंग. तर नाही रे, हाय, गुड मॉर्निंग. अजून गुड आफ्टरनून झाले आणि आम्ही रेडी वगैरे होऊन आत्ता निघालो आहे. कारण काय, काल सोनू, मी आणि आमची नवीन वहिनी आम्ही 4:30 वाजेपर्यंत बोलत बसलेलो लिटरली. आणि कुठल्या टॉपिकवर होतो, तिथून कसल्या टॉपिकवर बोलत होतो ना आमचं आम्हाला. आणि आम्ही ट्विनिंग केलं आहे, सोनूनी, मिनी, जयत्यानी आणि वहिनीनी. त्या लोक पुढे गेले, आम्ही आता चाललो. तर पहिलं काही जाऊन कुठे नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही बघू आज काय करणार आहे वगैरे. And yes, let's see.
Krishu, say hi. तू ब्लॉग काढते.
कॉफी पाहिजे क्रिशू?
मध्ये आलो आणि मग आम्ही सगळे हौची खेळतोय गाईज, बघूया आता. गाईज, हाय कर निकेश जीजू.
हाय.
तर गाईज, जेवलो वगैरे, आता रूमवर चाललोय. संध्याकाळी आम्ही जाणार आहे कुठे? तलावाला.
तलावामध्ये.
हां, तर तिकडे सगळे जाणार आहे म्हणून आता जातो, थोडासा झोपू, मग फ्रेश वगैरे होऊन तलावाकडे जाणार आहे संध्याकाळी. अँड येस, अजून तुम्हाला खूप इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग दिसतील. Stay tuned for that, कारण आम्ही इथे 5 दिवस आहे. कालचा एक दिवस होता, आज दुसरा दिवस आहे आमचा आणि अजून तीन, चार, पाच, अजून 3 दिवस आहे इकडे. मज्जा करणार आहे खूप. Stay tuned for that. सगळी मज्जा असती असती करून तुम्हाला दाखवू. आता आम्ही जातोय रूमवर, मग तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात भेटू रेडी होताना. Okay, bye.
Bye.
आम्ही दोघी रेडी होतोय. हाय. तर गाईस, आता मस्तपैकी हे बघा, रेडी तर झालं आहे. मग सिद्धी वगैरे पण रेडी होत आहे. निकेश जिजू तिथे झोपला आहे बाबूसोबत, ते दोघं नंतर येणार आहे आणि आम्ही चाललो आहे बाकीचे चौघं जण. रेडी झालो आहे आम्ही. आता आमचा ब्लॅक थीम आहे. इथे बघा, सोनू, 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 सोनू. आमचं मस्त ब्लॅक थीम आहे. आईला बघा का बरी आहे. अरे बरं आहे. तर आमचा ब्लॅक थीम झाला आहे मस्तपैकी. जया काकू पण ब्लॅक झाली आहे मस्तपैकी. हां, तर गाईज, आता आम्हाला नाश्त्याला केले ब्रेड पकोडे.
ब्रेड पकोडे.
ते मस्त खाऊ आणि मग जाऊ तलावाकडे.
ते बघू शकता, मस्त ब्रेड पकोडे बनतात आहे आणि राहिलेले वडापाव बनलेत आहे. हॅलो, काय आया, हाय कर.
Bye bye.
आया डायरेक्ट बाय करते. हां, आलेत ना. हे बघा, बनवणारी आमची काकू आहे, स्वातीताई आहे. आणि आया, खाऊन खाऊन कसं वाटलं? कसं होता ब्रेड पकोडा? एक नंबर ना? आया, कमली आया, जागूताई. हा बाबा, आता पाणी देऊ तुला पटकन. बाकी तुला काय वाटते, कसं होतं? एक नंबर. तुला काय आवडला? तुम्ही खाल्ला गाईस ब्रेड पकोडा?
आता आलो चिकन.
अच्छा, खावा खावा.
सुके बोंबील खायला लागतील.
Oh shit, thank you, thank you, thank you. तर गाईज, आमची रात्रीची सोय झाली आहे, चिकन आणलंय. मी पण आता खाते मस्तपैकी. ब्रेड पकोडे खाल्ले एक आणि अर्धा मिनी सोनूने. अँड ॲज पॉसिबल बाबू रडायला लागला म्हणून सोनू चालली परत घरी. मग ती बाबूला तयार वगैरे करूनच येईल. आणि पाठी किशोर मामा अँड किशोर काका अँड आत्या आहे. तर येस, ते लोक, आम्ही तिघंजणं चाललो आहे. बाकीचे सगळे पुढे गेले. तिथेच तुम्हाला सगळ्यांना, त्यांना जे पण आहेत तिकडे सगळे ते दिसतील. कोण कोण आहे भेटू. अँड येस, आता जाऊया तलावाकडे, भेटतो. हे तलाव आहे आणि मग इथून मी असं स्ट्रेट जाऊ. हे बघा गाईस, थोडं ब्लर दिसतंय, पण हे तलावाच्या इथून असं पुढे मस्त आहे बघा. ते बघा देऊळ. तिथे सगळी माणसं आहे गाईस, तिकडे जाते आता. सोनू नाही येत आहे. सोनू आली आहे बलकी घरी, पण सोनू नाही येत आहे. I don't know why. And हां, आम्ही आता तिकडे जातो. Yes, let's enjoy there. Guys, रात्री सोडून गॉगल घालते नाही, मी घालते. तर गाईज, आम्ही आता
गाईज, हर्षाली रागवली आहे.
मस्तपैकी पाणीपुरी खायला.
गाईज, हर्षाली रागवली आहे, रागवली आहे, रागवली आहे, सॉरी. ती बोलत नाही, मी काय बोललं पण नाही.
Guys, मी पाणीपुरी खायला चालले.
चुप राहा, माझी बात
गाईज, मी पाणीपुरी खायला.
आम्ही लोकांनी काय बोललं नाही. इनफॅक्ट मीने आणि काव्यने, मी दोघांनी काय बोललं नाही, तरी ती अशी बोलते जसं आम्ही लोकांनी तिला लय काय बोललं. आणि आता बोलते पाणीपुरी खिलवा, मगच सांगणार काय.
हां, तर मी पाणीपुरी माझ्याच पैशाने खाते, कारण मी मम्मीकडनं पैसे मागितले. हां, तर गाईज, आम्ही पाणीपुरी खाणार माझं. तर गाईज, आम्ही पाणीपुरी खाणार अँड then panipuri खाऊन मग घरी येऊ.
पाणीपुरी?
अँड येस, खाऊसाठी थांबलोय.
पाणीपुरी.
खाऊचं काही सीन आहे. मग आता आम्ही चाललोय, पाणीपुरी खाऊ वगैरे आणि मग काही सीन आहे ते सांगू. आम्ही मॉलमध्ये चाललो. थांबा गाईज, याच्यात कॅमेरा नीट नाही. हां, आता बोल. हाय. हां, तर गाईज, आम्ही आता मॉलमध्ये चाललो आहे.
ट्रॅम्पोलिन मध्ये खेळायला.
हे वजन झालं.
बाबू, तू ट्रॅम्पोलिन मध्ये खेळशील काय शिप बोट राईड करणार?
एका हातात. बोट राईड नको, पडला मग. तू ट्रॅम्पोलिनमध्ये खेळ का बाबू. आणि मग गाईज, आम्ही मॉलमध्ये भेटू. हा वजन झालं एका हातात. हो, हे बघ, आता व्हिडिओ ऑन केला. माझ्यासोबत ट्रॅजिक होत असते. व्हिडिओ आत्ता ऑन केला. तर गाईज, काल पण मॉलमध्ये गेलेलो, आज पण मॉलमध्ये आलो. काल सोनू लोक ना आलेले म्हणून आज आणलं. बाबूला मस्त खेळवलं. आता इथे मस्त काही खातो. कोल्ड कॉफी पियाची आहे मेन. कोल्ड कॉफी बघतो. चला, कोल्ड कॉफी बघूया. कोल्ड कॉफी चांगली आहे बोलते.
तुला पाहिजे?
निगेश जीजू.
हाय.
से हाय. चला गाईज, इथे कोल्ड कॉफी ट्राय करतो. बाकी अजून काय ट्राय करायचं तर will see. मी मस्त मॉलमधून आलो अँड आता आम्ही ना साखली खेळायचं सोचतोय. साखली की लपाछुपी काय पण आम्ही तुम्हाला सांगू काय खेळणार आहे, कारण हॉलमधली लाईट म्हणजे सगळी आमची लाईट गेली आहे. ते बघू शकता तुम्ही, कालोख झाला आहे. म्हणून आम्ही सोचतोय की आम्ही इथे काहीतरी मस्त खेळू तरी. Yes, let's.
आम्ही सगळे आज रस्त्यावर उतरलो.
हां, आम्ही आता रस्त्यावर मज्जा करू. केली, खूप एन्जॉय केली, लय मस्ती केली आम्ही सगळे बॉईज म्हणजे पोरापोरींनी. आता आम्ही इथे मोठ्यांसोबत गरबा खेळतोय. मस्तपैकी गरबा चालू आहे गाईज. गरबा खेळतो, मग आपण खेळूया. नाही, गरबा खेळूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो.
लाईनीने नाचते तुम्ही मुलं, लाईनीने नाचता.
खूप सारे. 12 वाजले. आमच्या जया काकूची अॅनिव्हर्सरी आणि हिमाली काकू, तुझं काय?
हाय, माझी सहेली खपली, आईस्क्रीम खपली.
हिमाली काकूची आज होती, म्हणजे 12 वाजून गेले, खपले. आणि जया काकूची आता चालू झाली आहे. उद्या नावाला निघणार आहे गाईज, स्टे ट्यून. तू गाची बघ. ही आमची श्रुतीताई आहे गाईज. हाय कर, हाय. थांब, बरी नाही दिसत इथे. आता हाय कर. ही आमची श्रुतीताई आहे, माझी बहीण. चला गाईज, जया काकूला विश करूया.
बारके झाले, बारके झाले.
काकूला विश करूया गाईस. काकू.
उद्या चौक आहे की उद्या नावाला आहे?
उद्या चौक आणि नावाला आहे. एक दिवसाचं लग्न आहे.
एक दिवसात लग्न आहे, चौक आणि नावाल.
संपवायचं आहे. पैसे कमी आहेत आमच्याकडे, म्हणून एका दिवसात लग्न करायचं आहे, 2 दिवस लावायचे नाही.
अच्छा, उद्या हळद आहे आणि
आमचा माहेर गरीब आहे पण फुल एन्जॉय आहे. आमचा माहेर गरीब आहे पण फुल एन्जॉय आहे, खायला खूप आहे. आमचे भाव खायला खूप देतात. किशोर दादा आम्हाला
ए, तुम्ही ज्यांची मलाई खाली ती कोणची होती माहिती आहे? काकू आणि अमित काकाची अॅनिव्हर्सरी साठी दिली, तर त्यांना पण विश करा.
तर गाईज, उद्या आम्ही चौक भरणार आहे जया काकूची आणि अॅनिव्हर्सरी करणार आहे. माधुरीताई आली, से हाय. त्या लोक आत्ताच आले जस्ट, कारण उद्या भाग घ्यायचा आहे वनडेच्या कार्यक्रमात. विश केलं केलं.